स्वदेशी न्यूज ट्वेंटी फोर, सामान्य जनतेचा आवाज.
जिंतुरात हॉस्पिटलमध्ये सुरक्षिततेचा प्रश्न, डॉक्टरांकडून कर्मचारी तरुणीचा विनयभंग. रुग्णालयात काम करत असलेल्या एका तरुणीचा म्हस काढण्याच्या बहाण्याने वाईट हेतूने अश्लील वर्तन करत डॉक्टरने विनयभंग केला. ही घटना सात जुलै रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास जिंतूर शहरातील ब्रह्मांड नायक हॉस्पिटल येथे घडली. पीडितेच्या तक्रारीवरून डॉक्टर विरोधात विनयभंग आणि ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान पीडित बावीस वर्षीय तरुणी ही मागील महिनाभरापासून ब्रह्मांड नायक रुग्णालय येथे कामाला आहे. दिनांक सात जुलै रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास तरुणीने डॉक्टरांकडे चेहऱ्यावरील मस काढण्यासाठी उपचार घेण्याकरिता मार्गदर्शन मागितले. यावेळी डॉक्टर कांगणे यांनी तरुणीचा वाईट हेतूने तरुणीचा हात धरून ओढले, तसेच अश्लील वर्तन करत तरुणीचा विनयभंग केला. घाबरलेली तरुणी घरी आली. तरुणीने घडलेला प्रकार आईला सांगितला. त्यानंतर जिंतूर पोलीस ठाणे गाठत डॉक्टर कांगणे यांच्या विरोधात तक्रार देण्यात आली आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी सदर घटनेचा तपास करत आहेत.